अजित पवार हे सुरुवातीला भाषणात देशाच्या विकासावर तसेच राज्याच्या विकासावर बोलले, परंतु खालून काही जणांनी त्यांना चिठ्ठ्या देऊन बोलण्यास भाग पाडलं. उमेदवारांच्या प्रचारात नेत्याला भाषणातून बोलावं लागतं, नाही बोललं तर समोरून टाळ्या पडत नाहीत. त्यांचा माझ्यावर अधिकार आहे आणि माझा त्यांच्यावर अधिकार आहे. 13 तारखेनंतर आम्ही एकत्र भेटल्यावर या संदर्भात चर्चा करू, असं स्पष्टीकरण निलेश लंके यांनी अजित पवार यांच्या जाहीर सभेतील एका विधानावर दिलं आहे.
हा, तिकडे ये. आलोच.
आज महानगर आपला आज या ठिकाणी लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ यावेळेस मी नगर शहरामध्ये फिरत असताना मला सगळ्यात महत्त्वाचा जो माझ्या महानगरपालिकेतील कर्मचाऱ्यांचा प्रश्न माझ्यासमोर आला, तो प्रश्न म्हणजे सातवा वेतन आयोगाचा प्रश्न त्या ठिकाणी समोर आला. कारण त्यांची मागणीसुद्धा इतकी संयुक्तिक मागणी होती की नगर महानगरपालिका ज्यावेळेस झाली त्यावेळेस त्याचबरोबरीने धुळा महानगरपालिका झाली, जळगावची महानगरपालिका झाली, त्यांना त्या ठिकाणी त्या कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू पडतो आणि माझ्या या नगर शहरातील माझ्या महानगरपालिकेतील कर्मचाऱ्यांना अद्यापर्यंत सातवा वेतन लागू पडलेलं नाही. त्या बाबतीत आमच्या काही संघटनांनी मधल्या काही कालखंडामध्ये नगर ते मुंबई अशी पदयात्रासुद्धा काढली होती. पण त्यावेळेस रस्त्यातच त्यांना काही आश्वासन देण्याचा प्रयत्न केला आणि अद्यापर्यंत कुठलाही प्रश्न मार्गी लागलेला नाही. मी आपल्याद्वारे माझ्या या महानगरपालिकेतील कर्मचाऱ्यांना सांगू इच्छितो की आपण निश्चित हा प्रश्न येणाऱ्या कालखंडामध्ये सोडू. वेळेप्रसंगी मंत्रालयात आंदोलन करण्याची वेळ आली तरी चालेल, पण हा माझ्या कर्मचाऱ्यांचा प्रश्न सोडवला जाईल हाच या ठिकाणी आपणाद्वारे शब्द देतो.
इथे जर तुम्ही जर समजा निवडून आलात, खासदार म्हणून आलात, तर पहिलं सुरुवातीचं पहिलं काम काय असेल?
अरे तुमचं एक वाक्य चुकलं बोलताना, तुम्ही काय निवडून आलात तर नाही, निवडूनच येणार आहे मी. आणि आल्यानंतर या मतदारसंघातील अनेक प्रश्न आहेत. वास्तविक पाहता बऱ्याच भागामध्ये शाश्वत पाणी मिळालं पाहिजे, बऱ्याच भागामध्ये बेरोजगारीचा प्रश्न आहे, बेरोजगार तरुणाला रोजगार उपलब्ध झाला पाहिजे, पाण्याची उपलब्धता झाली पाहिजे आणि ज्या भागामध्ये पाणी आहे पण ते शेतीला पाणी मिळत नाही त्या शेतकऱ्यांना पाणी मिळालं पाहिजे. शहरामध्ये जी डेव्हलपमेंट अपेक्षित होती ती डेव्हलपमेंट झालेली नाही. खऱ्या अर्थाने IT park आपल्या नगर शहरामध्ये नाही, मेडिकल कॉलेज नाही. मी तर सांगतो की पहिल्या 6 महिन्यामध्ये शासकीय मेडिकल कॉलेज आपण नगर शहरामध्ये आणणार आहे, शासकीय शिक्षण संस्था उभ्या करणार आहे. कारण शासकीय शिक्षण संस्था जर उभ्या केल्या तर सर्वसामान्य कुटुंबातले मुलं चांगल्या दर्जाचं शिक्षण घेऊ शकतात. हा यामागे हेतू आहे. अनेक प्रश्न आहे नगर शहरातील आणि असो किंवा माझ्या मतदारसंघातील अनेक प्रश्न, ते निश्चित प्रश्न आपण सोडवणूक केली जाईल. त्याचबरोबरीने शेतकरी कसा सुखी समाधानी होईल, शेतीमालाला कसा जास्तीत जास्त बाजारभाव मिळेल या बाबतीत सुद्धा मी निश्चित प्रयत्न करणार आहे.
काल अजितदादा आले होते पार्लमेंटमध्ये, त्यांनी त्यांच्यावर बरीच टीका केली की बंदोबस्त वगैरे करता असं.
शेवट कसा असतो, एखादा राजकीय नेता एखाद्या उमेदवाराच्या प्रचारार्थ आल्यानंतर काही बोलणं बोलावंच लागतं. नाही बोललं तर खालून टाळ्या पडत नाही. तुम्ही पाहिलं असेल, दादा ज्यावेळेस बोलत होता दादांना काही चिठ्ठ्या दिल्या गेल्या. तिथं दादांचा आधी जो भाषणाचा ट्रॅक होता तो ट्रॅक देशाच्या विकासावर बोलले, महाराष्ट्राच्या विकासावर बोलत होते. पण व्यक्तिगत स्वरूपाचे पण काही असतात लोक का त्यांनी दादांना चिठ्ठ्या देऊन ते बोलणं भाग पाडलं. ठीक आहे, ते जरी काय बोलले असेल, काय बोलले नाही बोलले, त्यांचा माझ्या अधिकार आहे, माझा पण त्यांच्या अधिकार आहे. 13 तारखेनंतर आम्ही एकमेकाला भेटल्यानंतर चर्चा करू.
त्याच्यानंतर काल शहरामध्ये एक अशी काही घटना घडली, लोकांना एका व्यक्तीवर हमला हे केलं, हल्ला केला, त्याच्यात तुमच्या कार्यकर्त्यांचं नाव येतं असं
अहो साहेब, समोरच्या उमेदवाराला पराभव हा मान्य केलेला आहे. पराभव मान्य केला म्हणून तुम्ही पहा, वेगवेगळ्या घटनांशी आमचा काहीच संबंध नाही. काल मला रात्री आपल्याच काही पत्रकार बांधवांनी मला एक व्हिडिओ दाखवला, तो माणूससुद्धा आम्ही ओळखीत नाही आणि त्याला कोणी मारहाण केली ती माहीत नाही. फक्त निलेश लंकेचं नाव घेऊन निलेश लंकेला काय कुठल्या पद्धतीने बदनाम करता येतो का हा प्रयत्न केला जातो. मध्ये नालेगावमध्ये हा प्रकार झाला. काही हे उद्योग कोण करतं, ज्याला राजकारणामध्ये पराभव दिसतो ना तो माणूसच अशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीने काय आपल्याला काय आधार मिळेल का काही चुकीच्या गोष्टी केल्यानंतर. पण जनता एवढी आता भोळी राहिलेली नाही. सर्वसामान्य जनता ही एकदम त्यांना सर्व गोष्टी कळतात. म्हणजे चुकी काल त्या ज्या माणसाची बाईट तुम्ही बाईट पाहिली असेल, त्याचं बोलणं सुद्धा बघितलं, एकदम नॉर्मल अवस्थेत झोपलेला होता, जसं शिकवलेलं होतं. आणि अशा पद्धतीने राजकारण होत नसतं. त्यामुळे समोरच्या उमेदवाराला पराभव हा पराभवाला सामोरच जावं लागणार आहे.
आज दौऱ्याचं काय नियोजन, आज कोण कोण आहे जिल्ह्यामध्ये काय
आज काय नाही, आमच्या शेवगाव पाथर्डी भागामध्ये काही रॅल्यांचं आयोजन केलेलं आहे आणि प्रत्येक तालुक्यामध्ये ज्या त्या स्थानिक कार्यकर्त्यांनी रॅली काढलेली आहे.
बस मोठा एखादा नेता कोणी
नाही, मोठा नेता नाही, आता आमचे किरणराव आहेत आज त्यांच्या नेतृत्वाखाली नगर शहरामध्ये आज रॅल्यांचं नियोजन केलेलं आहे. आत्ताच आम्हाला फोन आला, चंद्रकांत हंडोरे साहेब पण येतात.
खासदार चंद्रकांत हंडोरे.
असे अनेक आमच्याकडे हे सगळे आमचे नेतेच आहेत.